नमस्कार, homemade रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंब्याचा आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट पद्धतीने आणि चवीला खूपच छान लागणारा हा आमरस तयार होणार आहे. त्यासाठी इथे मी आंबे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. धुतल्यानंतर अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही आंबा कट करून घेऊ शकता. आता हा कट झालेला आंब्याचा गर आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी सर्व आंब्यांचा गर मिक्सरच्या भांड्यांमध्ये काढून घेतलेला आहे. आंब्याचा गर काढून झाला की यामध्ये आपण साखरेऐवजी गुळाचा वापर करून हा आंब्याचा आमरस बनवणार आहोत. चवीला गुळाचा आमरसही तसाच लागतो. हा गुळाचा आमरस शक्यतो डायबिटीज असणाऱ्या लोकांसाठी खूपच फायदेशीर आहे. त्यांना आंबाही खायला मिळतो आणि आंब्याचा आमरसही खायला मिळतोय. आता आपण यामध्ये साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पूड घालून घेऊया आणि हा आंब्याचा गर छान असा अशा पद्धतीने बारीक करून घेऊयात. तुम्ही बघा, छान असा आंब्याचा गर बारीक झालेला आहे. आता आपण हा तयार झालेला आमरस एका बाउलमध्ये काढून घेऊया. या आमरसवरती सजावटीसाठी थोड्या केसरच्या काड्या घालून घेऊयात आणि गुलाबाची पाने घालून घेऊयात. दिसताना तर खूपच छान दिसत आहे आणि खातानाही तेवढा सुरेख लागणारा हा आंब्याचा आमरस तयार झालेला आहे. आज आपण आंब्याचा आमरस बनवला आहे, त्यामध्ये साखर न वापरता गुळाचा वापर करून हा आंब्याचा आमरस बनवलेला आहे. चवीला अगदी सुरेख लागणारा आणि दिसतानाही खूपच छान दिसणारा गूळ घालून केलेला आंब्याचा आमरस तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.